नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. छगन भुजबळ यांच्या कमरात लाथ घालून त्यांना काढून द्या, संजय गायकवाड यांचं वादग्रस्त विधान. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. छगन भुजबळ सरकारमध्ये राहून मुख्यमंत्र्यांना विरोध करत मराठा समाजाच्या विरोधात जर भूमिका घेत असतील तर त्यांनी कमरेत लाथ घालून सरकारमधून बाहेर काढा, असं वादग्रस्त वक्तव्य शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी केले आहेत. त्यांच्या या आक्रमक भूमिकेमुळे राज्याच्या राजकारणात नवा वाद पेटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अशातच आता आमदार संजय गायकवाड यांनी मंत्री छगन भुजबळांना अश्लील भाषेत शिवीगाळ केल्याची कथित ऑडिओ क्लिप समाज माध्यमावर प्रचंड व्हायरल होत आहेत. मराठा समाजाच्या अधिसूचनेविरोधात मंत्री छगन भुजबळांनी आपला विरोध दर्शवला आहे. त्यांच्या या भूमिकेला विरोध दर्शवत सत्तेत सहभागी असलेले शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी वादग्रस्त वक्तव्य करत भुजबळांना कमरेत लाथ घालून सरकारमधून बाहेर काढा असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना केले आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे सत्ताधाऱ्यामध्ये वाद परत एकदा चव्हाट्यावर आला असून आणखी वाद पेटण्याचे चिन्ह आहेत. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपलं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.